धोलवड येथील भवानीनगर येथे विलास लक्ष्मण नलावडे यांचे ऊसाच्या शेतात एक तरस जखमी अवस्थेत पडलेले असल्याने विशाल सोनवणे यांचे भ्रमणध्वनीवरून समजले असता तात्काळ श्रीमती सारिका बुट्टे वनपाल ओतूर, विश्वनाथ बेले वनरक्षक ओतूर, दादाभाऊ साबळे वनरक्षक उदापूर, कैलास भालेराव वनरक्षक आळे तसेच किसन केदार, गंगाराम जाधव, गणपत केदार, फुलचंद खंडागळे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून घटनेची खात्री केली. तदनंतर वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर यांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली असता श्री लहू ठोकळ साहेब हे देखील घटनास्थळी तात्काळ पोहोचून त्यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी सर्व वनकर्मचारी तसेच आळे रेस्क्यू टीम व ग्रामस्थ यांच्या मदतीने सेनियर दोर व पिंजऱ्याच्या साहाय्याने जखमी तरस या वन्य प्राण्याचा योग्य त्या पद्धतीने रेस्क्यू करून त्याला सुखरूप माणिकडोह बिबट निवारा केंद्र येथे दाखल केले असून त्यावर पुढील उपचार चालू आहेत. सदर तरस त्याचे वय अंदाजे 6 ते 7 वर्षे असे आहे.